शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक एकोणीस August दोन हजार पंचवीस. प्रश्न पहिला, कोणता अवयव इन्सुलिन तयार करतो? उत्तर, स्वादुपिंड. प्रश्न क्रमांक दोन, नीरज चोप्रा हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर, भालाफेक. प्रश्न क्रमांक तीन, कृष्णा नदीचा उगम कोठून होतो? उत्तर, महाबळेश्वर. प्रश्न क्रमांक चार, सिरोही राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? उत्तर, मणिपूर. प्रश्न क्रमांक पाच, आसाम या राज्याची राजधानी कोणती? उत्तर, दिसपूर. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.